आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिकरोड पोलीस ठाणे हद्दीत बावीस मे दोन हजार पंचवीसपासून आठ जून दोन हजार पंचवीसपर्यंत बेकायदेशीर गायी आणि बैलाची वाहतूक करणाऱ्याविरुद्ध कठोर कारवाई करत पंधरा गायी आणि आठ बैलाची सुटका करण्यात आली. तसेच सहा पिकअप वाहन जप्त करण्यात आले असून पंधरा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी केली.
अ, बकरी ईदच्या अनुषंगाने आपण दिनांक बावीस पाच पंचवीस पासून माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या आदेशान्वये टोल नाका शिंदे येथे अ, वाहन चेकिंग तसेच जे जनावरांची वाहतूक होती त्या संदर्भाने एक आपण नाकाबंदीचं आयोजन केलं होतं. त्या नाकाबंदीच्या दरम्यान आपण एकूण सात पिकअप आपण पकडलेले आहेत. त्यामध्ये आपण एक तेवीस जे गोवंश आहेत, गाय आणि बैल, यांना आपण अ, ताब्यात घेऊन अ, पाच गुन्हे दाखल केलेले आहेत आणि सर्व अ, जनावरे आहेत आपण गोशाळेमध्ये जमा केलेले आहेत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.